जागतिक रंगभूमी प्रयोग घाशीराम कोतवाल, सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस, शिवाजी मंदिर, दादर, रात्री आठ वाजता. रंगदेवते, रसिक देवते, प्रिय नाट्य रसिक हो, सस्नेह नमस्कार. गेली त्रेपन्न वर्षे आपण एकमेकांना भेटत आलेलो आहोत. मराठी लोककलांचा साज लिहून नटलेल्या या घाशीराम कोतवालवर फक्त महाराष्ट्रातल्याच नाही तर जगभरातल्या नाट्यरसिकांनी अलोट प्रेम केलं. राज्यनाट्य स्पर्धेच्या निमित्तानं सुरू झालेली ही घाशीराम रंगयात्रा गेले एकतीस वर्ष सातत्यानं सुरू ठेवण्यात माधव अभ्यंकर आणि सहकाऱ्यांचं योगदान मोठं आणि मोलाचं आहे. मराठी रंगभूमीच्या इतिहासात आपलं स्वतंत्र स्थान निर्माण करणारं घाशीराम कोतवाल हे नाटक जागतिक रंगभूमी दिनाच्या निमित्तानं येत्या सत्तावीस मार्च रोजी त्याच ढंगात आणि त्याच थाटात बघायची संधी सोडू नका. जागतिक रंगभूमी दिनाच्या मुहूर्तावरती सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दादरच्या शिवाजी मंदिर येथे रात्री आठ वाजता घाशीराम कोतवालचा विशेष प्रयोग होत आहे. नव्या पिढीने मराठी रंगभूमीचा हा ठेवा अवश्य पाहावा म्हणून या प्रयोगासाठी खास सवलत देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांसाठीही वेगळी सवलत आहेच. या बाबतीत अधिक माहिती रंगभूमी डॉट कॉम या वेबसाईटवर मिळेल. सवलतीच्या दरातील तिकीटं फक्त आणि फक्त रंगभूमी डॉट कॉम या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. तेव्हा या संधीचा नाट्यरसिकांनी अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपलाच घाशीराम कोतवाल.